Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सुलग्न दाखवलं होतं, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सप्तपदी आणि विदाई शेअर करणार, तर व्हिडिओ नक्की पहा.
बघा, माझ्या बहिणीच्या मैत्रिणी मस्त रेडी होऊन आलेल्या आहे. ही आहे भाग्यश्री, मंजुषा आणि कृतिका, तेजस्विनी आणि खुशबू. तर तुम्हाला जरी या सुंदर दिसत आहे तर तुम्ही असं नका समजू की या सिंगल आहे, या मॅरिड आहे. नाहीतर तुम्ही लगेच कमेंट्स कराल की ही आवडली, ही आवडली म्हणून. तर या मॅरिड आहे मुली. तर कसं वाटतंय तुम्हाला, तुमच्या मैत्रिणीचं लग्न आहे आणि मैत्रिणीने लव्ह मॅरेज केलं?
खूप खूप छान वाटत आहे. जी आमची इच्छा होती ती आमच्या मैत्रिणीने केली आहे.
<laughs>
आम- आम- आमच्या मैत्रिणींनी आम्हाला सोबत साथ दिली लव्ह मॅरेज करून.
अच्छा. हो, हा, कारण हिचं पण लव्ह मॅरेज आहे, हो ना?
हो.
आणि ही सिंधी आहे आणि महाराष्ट्रीयन नवरा हिचा, <laughs> लोहाराचा.
ए नाही, आम्हाला खरंच खूप छान वाटत आहे.
ल-
आम्ही खूप दिवसांपासून वेट करत होतो तिच्या लग्नाचा आणि सगळ्यांनाच हे होती उत्सुकता, पण फायनली सगळं खूप छान झालं.
फायनली तिचं लग्न झालेलं आहे.
बेस्ट.
हम्म. लहानपणीच्या मैत्रिणी आहे ही, तर खूप लहानपणीची मैत्रीण आहे हिची भाग्यश्री. त्यानंतर या ही कॉलेजची आहे, ही पण लहानपणीची आहे आणि एवढ्या वर्षापासून या सोबत राहतात. आणि स्पेशली या मॅरिड आहे आणि इतक्या दुरून पुण्यावरून आलेल्या आहे स्पेशल माझ्या बहिणीच्या लग्नाला आणि खूप खुश आहे लग्न पाहून. तिने लव्ह मॅरेज केलेलं आहे तर. <laughs>
आम्ही आमच्या मैत्रिणीसाठी खूप खुश आहे.
हो.
आणि मेन तिला खूप छान मुलगा भेटला म्हणून सगळेच हॅपी आहे.
आणि इकडे युवी पहा, झोपून होता, पूर्ण लग्नभर झोपून होता तो आणि आत्ताच उठला तरी डोळ्यामध्ये गुंगीच आहे त्याच्या. आणि इकडे सप्तपदी चालू झालेली आहे आणि कन्यादान करण्यासाठी माझे मावशी आणि काकाजी बसलेले आहे.
हस्तप्रक्षाल्य विनाशाख्या दिव्यकल्याणसंयुता विनायकं ध्याते तानि भक्तिं भुवन्तु नः. हस्ते पुष्पाणि स्वाहा. तुम्ही हळद कुंकू लावून घ्या, तिला लावून द्या हळद कुंकू. ठीक आहे.
आणि इकडे चहा सुद्धा आलेला आहे, सगळ्या पाहुण्यांना चहा देणं चालू आहे इकडे.
मी एकटा परिवार देत नाही आहे, मी नवरा बायको बसून मी करत नाही आहे. माझे मी नवरा बायको बसून माझे परिवार आणि आप्त सखीय आणि तुमचे पण आप्तसखीला घेऊन आणि सूर्य आणि चंद्र आणि साक्ष अग्नीचा जीव दिवा जो आहे यांना साक्ष घेऊन मी माझी पोरगी यथाशक्ती यथा अलंकृत जे माझ्याने जुळलं तसे तुम्हाला मी पोरगी माझी तुम्हाला मी कन्या तुम्हाला
आणि
महागणपती देवताभ्यो नमः. कलशाच्या पद्मे कलशे पद्मं सप्तं सपरिवारं सायुधं सशक्तिकम् आवाहयामि स्थापयामि तं पूजयामि. अमापते वरुणाय नमः. कलशे कलशात यूज करा बसल्या बसल्या तुम्हाला यूज करा. अमापते वरुणाय नमः. वरुणम् आवाहयामि स्थापयामि.
तिथे उभं राहून नाही का तिथे आता कसं राहिलं.
अहो, फटत आहे तोंड तिचं.
इकडे बघा युवेंच्या मस्त्या मोबाईल पाहताना.
युवी, युवी.
तुम्ही हात कुठे ठेवायचा? हा, त्यांच्या हातावर ठेवा, त्याच्यावरती, त्याच्यावरती, याच्यावरती, कशावर? हळदीचा गोळा ठेवला, त्याच्यात पाणी पडलं पाहिजे तुमच्या हातातलं. पाणी सोडून द्या तुम्ही, त्यांच्या हातात पाणी घ्या. लक्ष्मी नारायण ब्रह्मविवाह विधीना कन्यादान अहम करिष्ये. सोडून द्या पाणी त्यांच्या हातावर. चला आता हातात पाणी घ्या, नंतर पाणी सोडायचं आणि न लक्ष्मीनारायणचं ध्यान करून त्यांच्या हातावर पाणी सोडायचं. आता ते लक्ष्मीनारायण म्हणून घ्यावे, तुम्ही त्यांच्या हातावर करत आहे लक्ष्मीनारायण महाराज. हो, शांत राहायचं त्यांच्या हातावर. चला ओम सोडा पाणी. कन्या ओम कन्या कनक संपन्ना कनक भारन्विता दास्यामि श्वेतुभ्य कर्मलोकभ्य विश्वंभर सर्वभूता साक्षी देवता तुनां कन्या दास्यामि पितॄणां धारणाय च. ओम मह गोत्रोच्चारः वसिष्ठ गोत्रः. तुमचं नाव घ्या. वसिष्ठ गोत्राय पौत्राय पौत्राय गोत्राय प्रवराय शुक्लयजुर्वेदांतर्गत वाजसनेय माध्यंदिनी शाखाध्यायी अमुक शर्मणः रघुनाथ. तुमचं नाव रघुनाथ आहे ना? रघुनाथ एक मिनिट.
एक मिनिट.
शराय म्हणा पुत्राय व तुमचं नाव घ्या. व गोत्राय वसिष्ठ गोत्राय पुंडलिक व सहिताय पौत्री पुत्रीं गोत्राय पूर्वकं प्रपितामहादिकानां कन्यां वरनामान्तकं पूर्वोक्तं वारत्रयं पतित्वा गो आहे ना? नाही, काल पेंडतच आहे. महत्व आहे तो, मान आहे तो, भावाचा मान आहे यावेळेस.
म्हणा म्हणा गोष्टी.
यावेळेस हो आपण तुम्ही बरोबर जाऊ झोपून घ्यावा तुला.
एक मिनिट.
हम्म. इथे नाही आहे बटन.
हो तुम्ही हे घे. हो हो, अरे मी मागे सरकतो, काही टेन्शन नाही. एकदम मागे असते, काही लोट नाही. गोवाला भिजू नको, तू मागे
हम्म.
चित्तम भगाय तुभ्य अग्नये स्वाहा. सोडा अग्नीमध्ये. अग्नय प्रदाय स्वाहा. हा, दोन्ही हाताने सोडायचं, तसंही करून दोन्ही हाताने सोडणं. तुम्ही तुमचा पाहता. समोर सरक, समोर सरक, काहीच नाही होत, काही होत नाही. समोर सरक, उंच हात करून सोड. भगाय स्वाहा इदं भगाय दंदवमह. आता इकडं अशी प्रदक्षिणा घे सरळ, हळूहळू अशी ये इकडे, हळू सोबत, हो सोबत दोघांनी. ती प्लेट देऊन घ्या आता.
प्लेट ठेवून दे ना.
हळू हळू अर्ध लोक जेवून इथे यायचं आणि अशी बारीक अशी काढायचं, उजव्या
राऊंड राऊंड राऊंड.
ताई ताई ताई, पुढे जरा ऑप्शन नाही आहे त्याला.
पायाच्या अंगठ्या इकडून बाई सरकवायची, असं इथे बाई सरकव.
नाही नाही.
दादाच येताना.
झालं का?
हा झालं. ताई खूपच मेहनत घेत आहे बा.
चला आपल्या जागेवर.
विष्णवे तुभ्य अहं संप्रददे व्यौस्त्वा ददातु प्रति गृह्णामि ददातु अग्नये अग्नये नमः स्वाहा. सोडा या त्या पुढा घेऊन दे भावाकडे. आता हळूहळू समोर या, हळूहळू, एकदम हळूहळू, घाई नको करू.
अरे.
दुसरं पाऊल उजव्या पायाचं अंगुठी आणि दुसरी सुपारी डावीकडे सरकवणे, दुसरी नंबरची सुपारी सरकवणे. हा, चला समोर.
फेका फेका फेका.
अहो, अग्नीत नाही गेलं पाहिजे, अशा हिशोबाने टाका. टाका भाऊ, तूप टाका थोडं. हा, बस बस. पाचव्या नंबरचं
काय?
झाले ना, पाचव्या नंबरची सुपारी घेतलं काय? वर का जमला नाही, जास्त नका टाकू, का ते वरती पडदा आहे.
कॅमेरेवाले शिवाय देते दीदी, कॅमेरेवाले शिवाय द्यायचे.
पाचव्या नंबरची. बापरे, रुमाल घ्यायला लागला एवढा असू. अरे अटकले ना, पाचवा घेतली तेव्हा ना. घ्या अंगुठी आणि कुंकू दोन्ही, मधला बोट नाही, असं मधात भरा बरोबर, सेंटरमध्ये मधात भरा. तीन वेळा भरायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. घ्या अजून एकदा, अजून दोन वेळा घेऊन घ्या,
चालते. नाही, सध्या तर नाही. आता तर काना पकडायचे जिजीचे. आता जिजीचे काना पकडायचे. शूज द्या लागेल ना.
घाला. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. घाला.
हस हस.
झालं पाच मिनिटं.
इथे माझी वहिनी माझ्या बहिणीची ओटी भरत आहे. नवरी जाताना परत एकदा ओटी भरल्या जाते, तर ती ओटी इथेही भरून राहिलेली आहे. आता यानंतर विदाई होणार आहे.
पुसून घेशील. हम्म.
असं टॅप टॅप कर फक्त केलंय तरी.
हम्म.
तेव्हा तेव्हा आजी का आजी का म्हणते चांगले लागा म्हणते पाय. एक मिनिट बाजूला मित्र.
इकडे माझी आई आणि बहीण खूप रडत होत्या विदाईच्या वेळेस.
हसा लागते, हसा लागते, चला चला.
तू उतरून राहिला हळूहळू. चला तुम्हाला वेळ झाला ना, चला चहा मारून घेतो. केलं ना.
इथे नवरदेवाचे बुटं लपवले होते, तर जाताना आता द्यायची वेळ आली होती. तर इथं चालू आहे त्यांचे पैसे मागणं. माझ्या बहिणीचे लहान भाऊ म्हणजे मावशीचे मुलं प्रणय आणि तन्मय पैसे मागून राहिले नवरदेवाला.
ए प्रणय यार, अहो, त्या गाडीच्या हिशोबाने तर पैसे माग कमीत कमी.
मी मोठी आहे ना, तुम्ही मागा ना. हो मग मी सासू आहे ना त्यांची.
जिजूला म्हणलं चेन काढून द्या.
हो तसं पण चालते.
दी, तू घरी गेल्यावर तिच्याकडून तेवढेच पैसे घेणार आहे. दरवाजात. नाही नाही, एवढा मोठा सोनं घेतोय.
<laughs>
नाही, खूप नाही.
मग काय?
ते तर
अरे देऊन द्या, दहा हजार देऊन द्या.
मम्मी.
चप्पल घालून दे, बूट घालून दे. धन्यवाद. मंडळातल्या आभारी आहे, फोटो काढून घ्या.
बाय. अदमे बादमे अडू अट्टू गेली.
आटूला bye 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 bye.
हात लाव रे निघेल.
चला फास्ट फास्ट निघा म्हणा. चला यार बस.
<laughs>
झालं का मग आपण?
<laughs>
डबल बोला तिला. काही पण यार.
अरे बापरे, आता माझा भाऊ पण आला इथे. पहा, जवळ घर असण्याचे हे फायदे आहे. <laughs> आजीचं पातळ वगैरे आणून दिलं, आजीला इथंच ठेवणार आहे आणि आम्ही दोघी जणी जाणार आहोत.
तू राहतं का रे मला
आम्ही फक्त आलो होतो हिचं मेकअप आणि साडी चेंज करून द्यायसाठी आणि आता आम्ही जाणार आहे. आणि माझा भाऊ पण आला आहे सामान आणून द्यायला आणि डबे पण घेऊन गेला वाटते. हो ना रे, डबे पण घेऊन गेला ना तू इथले.
मला जिजीतच आले ते.
एकच कॅटरस असल्यामुळे.
चिंटू एंट्री करत होती आणि मी डबे मागायला गेलो नाही, डबे द्या डबे.
हा हो, सगळे झाले. मी म्हटलं बापरे, हे खापर आले एवढे. माझी एंट्रीच पण आले का म्हटलं.
चिंटू ऍक्शन करून दाखवली ना, डबे घ्या.
मला वाटलं एंट्रीच बघायला आले का, बघायला आले.
चला आता आम्ही इथं सगळं मेकअप वगैरे काढून दिलं आणि आता आम्ही दोघं जण घरी, दोघी जणी घरी जातो. हा, आणि बाय बाय.
Bye bye, good night.
येईन दादा.
मी माझ्या बहिणीच्याच घरून या व्हिडिओला संपवत आहे, एंड करत आहे.
ताई, याच्यात ठेवणं म्हणजे रिस्की वाटत आहे, ते बरं आहे ना.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.